तर शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आता डाळिंबीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे तर तो मररोग. आता मररोग येऊ नये म्हणून काय केलं पाहिजे किंवा आल्यानंतर काय केलं पाहिजे किंवा मररोग म्हणजे नक्की काय किंवा त्यासाठी कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत, तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघू किंवा साधे एकदम सोप्या शब्दामध्ये बघू की ते तुम्हाला कळेल आणि ते आपण वाचवता येईल आपल्याला मररोगापासून आपली डाळिंब. तर त्याच्या आधी पहिल्यांदा आपण तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नाही तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मग आता आपण तुम्हाला एक मररोग म्हणजे काय सांगू. आता मररोग म्हणजे काय नक्की, तर विल्ट, विल्टिंग म्हणजे काय असतं, तर मररोग चालू होतो. आता मररोग चालू होत असताना डाळिंबीमध्ये विशेषतः जर बघायला गेलं किंवा इतर फळपिकांमध्ये जर बघायला गेलं तर सर्वत्रच मररोग त्या ठिकाणी तुम्हाला दिसून येत असतोय. मग मररोग येतो कशामुळं, तर त्याची काही कारणं आहेत. तर मररोग येतो कशामुळं, तर पहिली गोष्ट म्हणजे जर बुरशी असते आपल्या बागेमध्ये असेल किंवा आपल्या शेतामध्ये जर बुरशी असेल तर मररोग येतो. दुसरी गोष्ट म्हणजे जर कीटक असेल तर त्या कीटकमध्ये कोणता कीटक येतो, तर पिनहोल बोरर. जर आपल्या खोडाला जर पिनहोल लागले तर त्या ठिकाणी पुन्हा एकदा मररोग येण्याची शक्यता असते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे काय असतं, तर निमॅटोड असतो. निमॅटोड सगळ्यांना माहीतच असेल की मुळांवरती गाठी येणं आणि जे झाडाचं अन्नद्रव्य घेणं असेल किंवा पाण्यातून असेल किंवा जमिनीतून अन्नद्रव्य जे झाड घेतं आपलं किंवा झाड उभं असतं मुळांवरती, तर ते जर चॉकअप झाले किंवा त्याच्यावरती जर गाठी आल्या तर त्या ठिकाणी मररोग येत असतोय. मग आता या येऊ नये म्हणून काय केलं पाहिजे किंवा आता नवीन लागणी चालू आहे तर त्यांनी सुरुवातीपासून कोणती काळजी घेतली पाहिजे किंवा ज्यांच्या आता वर्षाच्या दीड वर्षाच्या बागा झाल्या किंवा पहिली छाटणी चालू आहे तर त्यांनी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे किंवा आलाय किंवा चालू झालाय मररोग तर त्यांनी काय केलं पाहिजे, तर प्रत्येक गोष्ट मी त्या ठिकाणी सविस्तर तुम्हाला सांगतो. आता एक लक्षात घ्या, ज्यांच्या लागणी आता चालू आहेत तर त्यांनी लागण करताना पहिली गोष्ट म्हणजे बेडवरती करा. आता बेडवरतीच का करा, तर बेडवरती केल्याने वापसा चांगला राहतो. वापसा चांगला राहिल्यामुळे त्या ठिकाणी मुळांची वाढ चांगली होते, मुळं चॉकअप होण्याची शक्यता कमी असते. आता त्याच्यानंतर ना बुरशीला कंट्रोल कसा केला पाहिजे. आता बुरशी मररोग येतो कोणत्या बुरशीमुळं, तर जी फ्युजारियम असते, सिरेटोसिस्टिस असते आणि फायटोप्थोरा असते. तर या तीन बुरशी आणि अजून एक दोन बुरशी, पण या विशेषतः करून ह्या तीन बुरशी फ्युजारियम, सिरेटोसिस्टिस आणि फायटोप्थोरा या बुरशींमुळं त्या ठिकाणी मररोग येण्याची शक्यता असते. आता फ्युजारियम येतो कशामुळं, तर फ्युजारियमचं एक साधं उदाहरण तुम्ही हरभरा बघितलं असेल तर हरभऱ्यामध्ये हरभरा पेरल्यानंतर जो मररोग येतो हरभऱ्याला किंवा हरभऱ्याला हात लावल्यानंतर जो उचलून येतो, तर त्या हरभऱ्याला जो मर झालेला असतो किंवा ज्या हरभऱ्याची हरभरा जो मेलेला असतो किंवा मर झालेली असते तर ती फ्युजारियम नावाच्या बुरशीमुळे झालेली असते. ती फ्युजारियम बुरशी आपल्या डाळिंबीसाठी धोकादायक आहे किंवा मुळांवरती आल्यानंतर ते होतं. आता फायटोप्थोरा असेल तर फायटोप्थोरा येतो कशातून, तर खोडामधून जे खोडाला पाणी चिकटतं तर त्या खोडाला पाणी आणि माती जर चिकटली तर तिथं बुरशी तयार होऊन ती खोडामध्ये शिरते आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी फायटोप्थोरा येतो. सिरेटोसिस्टिस सेम त्याचंही त्या ठिकाणी कंडिशन आहे. त्याच्यामुळे फ्युजारियम, फायटोप्थोरा आणि सिरेटोसिस्टिस हे वाचण्यासाठी करावं काय, तर सुरुवातीला लागण झाल्यानंतर मी जसं शेड्यूल देतो तुम्हाला तर त्या पहिल्या महिन्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी बुरशीनाशकच्या चार आळवण्या झाल्या पाहिजे पहिल्या महिन्यामध्ये सात सात दिवसांनी.
याने होतं काय, तर झाडासोबत जर एखादी बुरशी आली असेल किंवा आपल्या मातीमध्ये जर बुरशी आली असेल तर ती मरून जाते. किंवा नंतरच्या काळामध्ये काय करावं, तर प्रत्येक महिन्याला त्या ठिकाणी ट्रायकोडर्मा असू द्या, तुमचं सुडोमोनस असू द्या किंवा बॅसिलस असू दे, यांचं जर कल्चर करून ठेवलं आणि ते जर वारंवार सोडलं तरी चालू शकतंय. किंवा एकदा मोठी बाग आपली झाली किंवा तीन महिन्याच्या पुढं बुरशीनाशक ड्रीपमधनं सोडणं काही योग्य नाही, कारण तिथं जीवाणूजन्य ज्या बुरशी आहेत म्हणजे ज्या आपल्याला घातक नाहीत, आपल्या पिकासाठी उपयुक्त आहेत, तर त्या बुरश्या त्या ठिकाणी वाढत असतात. आणि त्याच्यामुळे जर तुम्ही एखादं बाविस्टीन असू दे किंवा कोणतंही बुरशीनाशक असू दे, ती जर तुम्ही ड्रीपमधून जर सोडलं तर त्याही त्या ठिकाणी मरून जात असतात. याच्यामध्ये प्रतिबंध करण्यासाठी काय करावं, तर जे जैविकमध्ये जातं आपण ट्रायकोडर्मा, सुडोमोनस, बॅसिलस यांसारखं जर कल्चर सोडलं तर त्या ठिकाणी हानिकारक बुरशी मरून जाते आणि जीवाणूजन्य बुरशी त्या ठिकाणी वाढत असते. तर आता हे बुरशीसाठी झालं. आता पिनहोलसाठी काय करावं, तर पिनहोलसाठी एक चांगला उपाय म्हणजे सिंगल स्टेम करावं. तर सिंगल स्टेम केल्यानं काय होतं, तर झाडाच्या खाली त्या ठिकाणी गर्दी जास्त राहत नाही किंवा खोडं त्या ठिकाणी सकाळचं संध्याकाळचं खोडामध्ये ऊन पडत असतं, त्याच्यामुळं खोड मॅच्युअर एकदा झालं की पिनहोल तिथे येत नाही. को खोड जर आपलं कवळं राहिलं किंवा हिरवं राहिलं आणि त्याच्यावरती जर आपण भार धरला तर त्याच्यामुळे त्या पिनहोलला त्या ठिकाणी पिनहोल करून त्या ठिकाणी झाड जाण्याची शक्यता असते. किंवा तिथं तुम्हाला भुसा, पिनहोल म्हणजे नक्की काय, तर झाड बघितल्यानंतर कुठेतरी पिवळं दिसतं तुम्हाला, किंवा तुम्ही झाडं जर व्यवस्थित पाहिली तर त्याच्यामध्ये भुसा प्रकारे असं खोडाला भुसा त्या ठिकाणी पडलेला असतो, तर त्याला त्या ठिकाणी आपण पिनहोल म्हणत असतो. आता निमॅटोडसाठी करावं काय, तर निमॅटोडसाठी एकतर जी मदर स्टेम आहे किंवा जिथून आपण रोपं घेतोय त्या त्या बागेवरती जर गुटी बांधली असेल आणि त्या बागेला जर त्या ठिकाणी निमॅटोड असेल तर निमॅटोड आपल्या बागेमध्ये येऊ शकतोय, पहिला ऑप्शन. दुसरा ऑप्शन, आणल्यानंतर जर व्यवस्थित आपण केलं नाही किंवा बागेमध्ये ग्लायफोसेट असेल यांसारखी तणनाशक मारली किंवा कंटिन्युअसली मुळं वापसा कंडिशनमध्ये न राहणं किंवा मुळं चोकअप होणं, जास्त पाणी होणं, तर यांमुळे त्या ठिकाणी निमॅटोड वाढू शकतोय. किंवा अतिरिक्त पाणी दिल्यानं किंवा आत्ता पाणी दिले किंवा महिनाभर पाणीच नाही दिले तर असं केल्यानंतर मुळांची अतिरिक्त जर वाढ झाली तर त्या ठिकाणी अतिरिक्त वाढ झालेली मुळं पुन्हा जर थांबली तर त्या ठिकाणी निमॅटोड येत असतोय, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि मग त्याच्यामुळं निमॅटोड येतो. मग हा मररोग येण्याचे तेच मुख्य कारण आहेत की बुरशी असू देत, मग काय सांगितलं फ्युजेरियम, सेराटोसिस्टिस, फायटोप्थोरा असू दे किंवा पिनहोल बोरर आणि निमॅटोड, या पाच गोष्टीमुळे त्या ठिकाणी बऱ्यापैकी मररोग येत असतो. आता मररोग आला हे ओळखायचं कसं, तर सुरुवातीला शेंडा त्या ठिकाणी पिवळा पडायला चालू होतो. शेंड्याकडून झाड, शेंड्याला पहिल्यांदा झाड पिवळं पडतं आणि एक साईड एक तर पिवळी पडते किंवा एकच फांदी सुरुवातीला पिवळी पडते. असं झाल्यास मररोग आला हे ठरवायचं किंवा आलाय असं गृहीत धरायचं आपण. मग हे आल्यानंतर काय करावं सुरुवातीला, तर सुरुवातीला आपण जिथं खत घातलंय किंवा जिथं पाणी चालू असतं तिथल्या पहिल्यांदा मुळे चेक कराव्यात. त्या मुळीला निमॅटोड आहे का, निमॅटोड असेल तर त्या निमॅटोडमुळे एकतर मररोग आलेला दिसतो. किंवा आपलं खोड चेक करावं, खोडाच्या साईडला भुसा कुठं पडलाय का, भुसा जर पडला असेल तर पिनहोलमुळे आलाय. किंवा जर खोडाच्या साईडनं जर पांढरी रिंग तुम्हाला दिसत असेल किंवा पांढरा कलर जर खोडाच्या भोवतणी किंवा मुळाच्या भोवतणी जर दिसत असेल तर त्या ठिकाणी शंभर टक्के बुरशीजन्य आहे किंवा बुरशीमुळे आलेला आहे असं समजू आपण.
मग याच्यासाठी करावं काय, तर निमॅटोडसाठी एक लक्षात घ्या, बहार जेव्हा धरतो आपण तर तेव्हा जर तुम्ही वेलम प्राईम नावाचं जे निमॅटोडसाठी औषध येते निमॅटिसाईड, तर हे जर तुम्ही जर सोडलं तर त्या ठिकाणी कंट्रोल बऱ्यापैकी सहा महिने कंट्रोल ते देतं आपल्याला. किंवा तुम्हाला पॅसिलोमायसिन सारखी बुरशी असू दे, ही जर सोडली तर त्या ठिकाणी निमॅटोडसाठी चांगली कंट्रोल देत असते. आणि बुरशीसाठी काय करावं, तर दिसतोय तुम्हाला मररोग आता, तर ब्ल्यू कॉपर असू दे, तुमचं टिल्ट असू दे, यांच्या जर आळवण्या जर केल्या खोडामध्ये, खोड धुवून जर काढलं पूर्णपणे तर त्या ठिकाणी तुम्हाला चांगला मररोगाला अटकाव करू शकतो आपण, किंवा जो झालेला आहे तो थांबवून तिथून पुढं झाड रिकवर होऊ शकते. तर थोडं असेल तर रिकवर होऊ शकते, पण जास्त झालं तर त्या ठिकाणी रिकवर होऊ शकत नाही. किंवा एखादं जर मररोग झालं तर त्या दोन्ही साईडला किंवा चारही साईडला त्याच्या चौरस करून किंवा गोल आखून त्या ठिकाणी सगळं तिथलं जे बुरशी जाणार आहे तर ते त्या ठिकाणी उकरून त्या ठिकाणी ठेवा आणि ते झाड त्या ठिकाणी बाहेर नेऊन टाकून द्या. यांनी काय होईल तर झालेला मररोग तिथंच थांबेल किंवा तेवढ्या याच्यामध्ये एक ब्ल्यू कॉपर असू दे किंवा टिल त्याचं पाणी त्या ठिकाणी वाता म्हणजे झालेल्या बुरशी असतील तर त्या जागेवर मरून जातील किंवा शेजारच्या झाडाला येणार नाहीत. तर या गोष्टी जर केल्या तर त्या ठिकाणी मररोग आपण थांबवू शकतोय. आणि मररोग सुरुवातीला ज्यांची आता लागणी चालू आहे तर त्यांनी सुरुवातीपासूनच जर शेड्यूल फॉलो केली किंवा जीवाणूजन्य बुरशी असू दे किंवा ट्रायकोसोडोबॅसिलस असू दे किंवा पॅसिलोमायसिन असू दे, यांसारख्या जर बुरश्या जर महिन्यातून असेल किंवा दोन महिन्यातून एकदा जरी सोडल्या तरी त्या ठिकाणी चांगला त्याचा अटकाव होऊ शकतोय. किंवा रोप लागण कर केल्यानंतर पहिल्या महिन्यामध्ये जसं मी सांगितलं बुरशीनाशकाच्या चार आळवण्या सात सात दिवसांनी या जर केल्या तर त्या ठिकाणी बुरशी ही जवळ कसलीही फिरकत नाही आणि एकदा झाड सशक्त झाल्यानंतर त्याला बुरशी चिकटणे किंवा ते चिटकून त्या ठिकाणी घेत नसते. त्याच्यामुळं डाळिंबीमध्ये मररोग हा महत्त्वाचा असतो आणि त्याच्यावरती बरेचसे प्रश्न येत होते, म्हणून म्हणलं एक मररोगावरती त्या ठिकाणी व्हिडिओ बनवा. तर हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अजून जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.